जिल्हा न्यायालयात गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. जिल्हा न्यायालय यवतमाळ येथे कार्यरत कर्मचारी यांची पाल्यांचा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा जिल्हा न्यायालयात कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटनांनी मिळून आयोजित केला होता. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांचे कौतुक करण्यासाठी सदर सोहळ्याचे आयोजन गेली अनेक वर्ष करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सर्व संघटनांनी मिळून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नावी न्हावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा न्यायाधीश 1 व्ही. बी. कुलकर्णी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात 10वी, 12वी व विशेष प्रावीण्य प्राप्त 40 न्यायालयीन कर्मचारी यांच्या मुलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. जिल्हा न्यायालयाचे प्रबंधक संजय पी. बखाल व जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष प्रवीण राऊत हे व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षीय मार्गदर्शनात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश NV Navkar साहेबांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करतानाच त्यांनी भावी जीवनात समाज सुधारणेचे कार्य करावे, देशाच्या जडणघडणीत हातभार लावावा असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. तसेच न्यायालयीन कर्मचारी यांच्या आर्थिक सुबत्तेकरिता जिल्हा न्यायालयीन कर्मचारी यांची पतसंस्था सुरू करण्याकरिता प्रयत्न करावे असे देखील त्यांनी सूचित केले. सदर कार्यक्रमात प्रमुख वक्ते व विशेष उपस्थिती असलेले VB Kulkarni साहेबांनी आपल्या भाषणाची सुरुवात सहना भवतु सहनो भुनक्तु सहर्वियम करवावहे या श्लोकाने केली. शिक्षण हे माणसाचे जीवन बदलवीत असतात, ते आपली गरिबी दूर करते, बेरोजगारी दूर करते. शिक्षण हे सर्वांगीण असले पाहिजे असे आवर्जून सांगताना त्यांनी महात्मा गांधी व स्वामी विवेकानंद यांनी शिक्षण कसे असावे व शिक्षण पद्धती म्हणजे काय हे विस्ताराने सांगितलेले आहे. त्यांचे त्यावेळचे मार्गदर्शन आजही विद्यार्थ्यांना प्रेरित करते. महात्माजी शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा मानसिक, आध्यात्मिक, शारीरिक व शैक्षणिक विकास असे म्हणायचे. माणूस हा शिक्षणाने शिक्षित होऊ शकतो, परंतु सुसंस्कारित होण्यासाठी त्याला स्वतःहून प्रयत्न करणे गरजेचे आहे असेही त्यांनी प्रतिपादन केले. विद्यार्थ्याने शिक्षा घेत असताना सातत्याने सावध असले पाहिजे. ज्याप्रमाणे कावळा कुठेही असताना चारही बाजूला आपले लक्ष ठेवून असतो, कधी वर पाहता, कधी उजवीकडे पाहतो तर कधी डावीकडे पाहतो, तो त्यांच्या जीवनामध्ये सतर्क असतो. तसेच विद्यार्थ्यांनी देखील त्या पक्षाकडून बोध घेऊन स्वतःला सतर्क ठेवणे काळाची गरज आहे. तसेच गाडी चालवताना ड्रायव्हरला जसे सावधान राहावे लागते तशी सावधानी नजर हटी दुर्घटना घटी ही म्हण उद्धृत केली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या भावनांना, मनाला, दृष्टीला व वाणीला सांभाळून चालणे गरजेचे आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाला ध्येय व स्वप्न असणे गरजेचे आहे, परंतु ते स्वप्न पुरे न झाल्यास नाराज न होता आपण मा भारतीचे सेवक आहोत असे समजून आपली विद्या, आपली शक्ती ही देशकार्यासाठी समर्पित करणे ही काळाची गरज आहे.
त्यांनी पुन्हा साक्षरता म्हणजे शिक्षण नसून शिक्षण हे सुसंस्कार व सुसंस्कृत होणे आहे असे प्रतिपादन केले व भारत मातेचा जय जयकार करून आपल्या भाषणाची सांगता केली. विद्यार्थ्यांना नीती व मूल्य आणि संस्काराची जाणीव करून देत असतानाच शिक्षण घेतलेला माणूस हा केवळ अक्षरज्ञानाने परिपूर्ण होत नसून तो त्यांच्या संस्काराने मोठा होत असतो व त्याचा समाजाला खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, ही बाब प्रामुख्याने अधोरेखित केली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे सचिव प्रवीण एम राऊत यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रफुल्ल ठाकरे यांनी तसेच आभार प्रदर्शनाची जबाबदारी नाझीम शेख यांनी पार पाडली. तर विद्यार्थी सत्कार सोहळा याची पुरस्कार वितरणाची जबाबदारी सौ दरणे मॅडम, सौ बुराडे मॅडम, सौ खापरकर मॅडम यांनी पार पाडली. तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व न्यायालयीन कर्मचारी संघटनेच्या पदाधिकारी व सदस्य व कर्मचारी यांनी कार्य केले. विनोद चव्हाण, महासंघ प्रतिनिधी 12 व सौ वंदना आढाव यांचे मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली होती. त्यासाठी गजानन आंबाडकर, विश्वास चेडे, अमोल बेंद्रे, अमोल ठाकरे, एकनाथ बाहेकर, प्रवीण पाटील, राजेश भामकर, आशिष रोडकर, पंकज खडसे, कपिल पोले, कैलाश शेबे, रवी बुटले गंपावार, संदीप कल्याणकर, गणेश पाटील शिरसाट, शंकर चव्हाण, गणेश भोयर, राजू सोनटक्के, महानंद लोहोटे, मोहम्मद शफीक, संजय चौधरी, सौ दरणे मॅडम, सौ बुराडे मॅडम, सौ खापरकर मॅडम, सौ लिखार मॅडम, सौ सेंगर मॅडम यांनी मोलाचे सहकार्य केले.